ओम सतनमो जी आदेश गुरुजी को आदेश बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुजती गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश नवनाथ चौरांशी सिद्धू का आदेश अलख निरंजन आदेश. नवरात्रीच्या या शुभ पर्वावरती प्रथमतः तुम्हा सर्वांचे मी खूप खूप स्वागत करतो आणि आशा आहे की या नवरात्रीच्या शुभ आणि पावन अशा पर्वामध्ये तुमच्याकडे साधना, अनुष्ठान ह्या सर्व विधी या चालूसुद्धा असतील. नवरात्रीच्या या विशेष भागामध्ये आज खास करून काही प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्नाच्या भागामध्ये केला आहे. सर्वात महत्त्वाचा विचारला जाणारा जो प्रश्न आहे की नवरात्रीच्या या 9 दिवसाच्या पावन पर्वामध्ये आमच्याकडनं समजा उपवास होत नसेल तर मग याला काही ऑप्शन आहे का? मुळामध्ये नवरात्रीच्या या 9 दिवसाच्या कालखंडामध्ये उपवास करणं किंवा नवरात्र व्रत धारण करणे याला अनन्य महत्त्वसुद्धा आहे आणि तेवढं पुण्यकर्मसुद्धा ते आहेच आहे. परंतु कोणत्याही कारणवश किंवा शारीरिक स्थितीवश जर आपल्याला 9 दिवस हा उपवास करता येत नसेल तर अशा वेळी मग करायचं काय आहे? त्याचं उत्तर देताना मित्र म्हणेल की शास्त्रामध्ये भगवतीने आपल्याला हे सुद्धा विधान दिलेलं आहे की सपोज स्त्री असो अथवा पुरुष असो, जर तुम्हाला 9 दिवस उपवास करता येत नसेल कोणत्याही कारणास्तव तर अशा वेळी तुम्ही 3 दिवसांचा उपवास हा खऱ्या अर्थी केला गेला पाहिजे. 3 दिवस कोणते किंवा या 3 तिथी कोणत्या? तर या 3 तिथी आहेत सप्तमी, अष्टमी आणि नवमी. या 3 दिवसाच्या कालखंडामध्ये तुम्ही उपवास जर केला तर निश्चितपणे माता भगवतीच्या कृपा आशीर्वादाने 9 दिवसाच्या केलेल्या उपवासाचं फळ या 3 तिथीला केलेल्या उपवासामुळे आपल्याला मिळते. हे सुद्धा विधान आपल्याला शास्त्रामध्ये सापडते. साधनेच्या बाबतीमध्ये जर दुसरा प्रश्न पाहिला तर याच्यामध्ये नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये साधना करण्याला, अनुष्ठान करण्याला विशेष महत्त्व हे निश्चितपणे आहे. शास्त्राप्रमाणे तर आपल्याला हे सुद्धा वर्णन पाहायला मिळते की इतर दिवसांच्या किंवा इतर रात्रींच्या तुलनेमध्ये जेवढे आपण व्रत, अनुष्ठान, व्रत वैकल्य करतो त्याच्या तुलनेमध्ये नवरात्रीच्या या खास 9 रात्रींमध्ये केलेले जेवढे अनुष्ठान, जेवढ्या साधना असतात त्याच्यापासून मिळणारी फलश्रुती याचं वर्णनही करता येत नाही. इतकी पॉवरफुल, इतक्या मोठ्या प्रचिती देणाऱ्या साधना अनुष्ठानापासून उत्पन्न होणारे फळ आपल्याला मिळते. त्यामुळे नवरात्रीच्या या 9 रात्रींमध्ये केली गेलेली साधना असेल, हवन असेल, पूजन असेल, अनुष्ठान असेल, देवी भगवतीप्रती केली जाणारी कोणतीही प्रार्थना असेल, स्तोत्र वाचन असेल, kavach पठण असेल, कोणतंही अनुष्ठान असेल, याचा अद्वितीय किंवा ज्याला म्हणू की ज्याची खऱ्या अर्थी तर तुलनाच होऊ शकत नाही अशा पद्धतीचं फलश्रुती आपल्याला या नवरात्रीच्या पावन पर्वामध्ये भेटत असते. त्यामुळे नवरात्रीमध्ये खास करून साधना आणि अनुष्ठानांना सुद्धा तितकंच महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये भगवतीसाठी स्तोत्राचं वाचन करू शकता, भगवतीप्रती kavach हे याच्यामध्ये सिद्ध करू शकता. नवरात्रीच्या नवरात्रींमध्ये खास करून जे पाठ केले जातात किंवा पाठ जे सिद्ध केले जातात याला विशेष असे महत्त्व प्राप्त आहे.
त्याचबरोबर तुम्ही नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये जिथे भगवतीचं मंदिर आहे किंवा जे शक्तिपीठ आहेत किंवा जिथे देवीचे जागृत स्थानक आहेत अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही नवरात्रीमध्ये देवीच्या दर्शनासाठी जाऊ शकता. खऱ्या अर्थी तर नवरात्रीमध्ये सहपरिवार सहकुटुंब माता भगवतीच्या दर्शनासाठी हे खऱ्या अर्थी गेलं गेलं पाहिजे. थोडक्यामध्ये जिथे मंदिर आहेत, जिथे आईचा जागर होतो अशा ठिकाणी तुम्ही तुमच्या सहपरिवार कुटुंबासहित नवरात्रीमध्ये जाणे आणि देवीचं दर्शन करणे याला सुद्धा विशेष महत्त्व हे निश्चितपणे आहे. देवीला जाताना ओटी, साडी, चोळी, हार, नारळ किंवा देवीचा चुडा ज्या अनुषंगाने तुमची शक्ती आहे त्या अनुषंगाने तुम्ही माता भगवतीप्रती जी काय अर्पण कराल ती माता भगवती प्रेमपूर्वक त्याचा स्वीकार करते आणि तुमच्या सहकुटुंबाला सहपरिवाराला माता भगवती आशीर्वादसुद्धा देते. याचबरोबर या नवरात्रीमध्ये कुमारिका पूजन याला सुद्धा विशेष महत्त्व निश्चितपणे आहे. कुमारिका पूजन 9 दिवसाच्या 9 कालखंडामध्ये तुम्ही कोणत्याही तिथीमध्ये हे करू शकता. नवरात्रीतील महत्त्वाची तिथी कोणती असते किंवा कोणत्या तिथीला खऱ्या अर्थी ताकद किंवा तीव्रता ही अधिक प्रमाणामध्ये असते, तर ती तिथी आहे अष्टमी. प्रत्येक महिन्यामध्ये अष्टमी तिथी येते हे तुम्ही सर्वजण जाणून आहात. कृष्ण पक्षामध्ये पण अष्टमी येते, शुक्ल पक्षामध्ये सुद्धा अष्टमी येते, परंतु नवरात्रीमध्ये जी अष्टमी तिथी येते याला अष्टमी न म्हणता महाअष्टमी या नावाने संबोधतात. महाअष्टमीच्या संबंधामध्ये जर विचार केला तर दक्ष राजाच्या यज्ञाचा विध्वंस करण्यासाठी माता भद्रकाली म्हणतो, तर ही भद्रकाली माता तिच्या करोडो अशा योगिनीसहित याच महाअष्टमीला प्रकट झालेली होती असं सुद्धा वर्णन आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे अष्टमी तिथी ही खास करून तुम्ही जेवढे काही तीव्र साधना करत असाल, जेवढे काही तीव्र अनुष्ठान करत असाल, तंत्रोक्त पद्धतीचे पूजन याजन करत असाल, त्याच्यासाठी अष्टमी तिथी ही सर्वात महत्त्वाची मानली जाते. मोठ्यातल्या मोठ्या प्रार्थना, मोठ्यातल्या मोठ्या पूजा, मोठ्यातले मोठे अनुष्ठान याची पूर्तता, याची सिद्धी ही या येणाऱ्या महाअष्टमीला होत असते. त्यामुळे अष्टमी तिथी सर्वतोपरी ही पूजनीय आणि वंदनीयच आहे. त्यामुळे अष्टमी तिथीला खास करून तुम्ही नवरात्रीमधल्या येणाऱ्या भगवतीप्रती जेवढे काही साधना, अनुष्ठान, कवच सिद्ध कराल किंवा मंत्र सिद्ध कराल किंवा महादेवीचं जागर कराल किंवा देवीप्रती केली जाणारी कोणतीही पूजा अनुष्ठान कराल किंवा दर्शन जरी कराल, या पुण्याची किंवा या भगवतीच्या आशीर्वादाची गणनाच होऊ शकत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पुण्य आणि भगवतीचा आशीर्वाद या अष्टमी तिथीला केले जाणाऱ्या सेवांमुळे आपल्याला मिळतो. त्यामुळे अष्टमी तिथीला अवश्यपणे तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथे असाल तिथे भगवतीप्रती फूल नाही फुलाची पाकळी अनुषंगाने सेवा, पूजा किंवा जी प्रार्थना किंवा पाया पडणे या सर्व गोष्टी करू शकता. नवरात्रीच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर ज्यावेळेस सीता वियोगामध्ये बुडालेले प्रभू श्री रामचंद्र होते, या प्रभू श्री रामचंद्रांना सुद्धा नारद मुनींनी नवरात्र व्रत हे सांगितलेले होते आणि किष्किंधा नामक पर्वतावरतीच प्रभू श्री रामचंद्रांनी माता दुर्गेचे म्हणजेच नवरात्रीचे हे जे व्रत आहे त्याचं आचरण केलेले होते आणि माता दुर्गाचा आशीर्वाद होता, ज्या आशीर्वादाच्या फलश्रुतीमुळे प्रभू रामचंद्रांना लंकेपर्यंत जाण्याचा जो ब्रिज किंवा जो पूल बांधला गेला त्याच्यावरती सुद्धा आशीर्वाद हा प्राप्त झालेला होता. त्यामुळे नवदुर्गेचं व्रत म्हणजे थोडक्यामध्ये नवरात्रीचं जे व्रत आहे हे प्रभू रामचंद्राने सुद्धा केलेलं वर्णन आपल्याला शास्त्रामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे या नवरात्रीमध्ये ब्राह्मण भोजन असेल, कुमारिका पूजन असेल, कोणत्याही पद्धतीचं केलं जाणारं दान असेल, कोणत्याही पद्धतीचं देवीप्रती केलं जाणारं व्रत असेल, स्तोत्र पठन असेल, kavach पाठ सिद्ध करणं असेल, देवी महात्म्य वाचन करणं असेल, Durga saptshatiसारखे पाठ घरामध्ये वाचन करणं असेल, हवन करणं असेल, देवी भगवतीच्या प्रती मंदिरामध्ये जाऊन एखादी वस्तू भेट स्वरूप तिला अर्पण करणं असेल, देवीच्या पाया पडणं असेल, या केले जाणाऱ्या तुमच्या छोट्यातल्या छोट्या सेवेमध्ये सुद्धा किंवा सेवेमुळे सुद्धा भगवती तुम्हाला धन धान्य अष्टऐश्वर्याची प्राप्ती करून देते, संतती तुमच्या संपूर्ण पिढ्यांचं कल्याण करते, माता भगवती तुमच्या घरादाराला संपूर्ण आशीर्वाद देते, हे सुद्धा निश्चितपणे खरे आहे. त्यामुळे नवरात्रीच्या या पावन पर्वामध्ये तुम्हाला यथाशक्ती जसं जमेल त्या अनुषंगाने तुम्ही देवीप्रती भगवतीप्रती नियम आणि आचरण हे स्वतः पाळून देवीप्रती जेवढे काही तुम्ही कर्म कराल, देवीप्रती जेवढे काही पूजा पूजन अनुष्ठान हे सर्व कराल, निश्चितपणे याचा फायदा तुमच्यासहित तुमच्या सहपरिवाराला हा होताना दिसणारच आहे. नियमाच्या बाबतीमध्ये म्हटलं तर यापूर्वी एका लाईव्हमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे की नवरात्रीच्या पावन पर्वामध्ये घरामध्ये नखे कापणे, दाढी करणे, केस कट करणे किंवा ज्या व्यक्तिरेखेने व्रत हे आचरण केलेलं आहे, उपवास केलेले आहे किंवा अनुष्ठानामध्ये मग्न असलेले व्यक्तिरेखेने हे सर्व बेसिकली जेवढे नियम आहेत हे सर्व पाळणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. या अनुषंगाने तुम्ही नवरात्रीमध्ये या सर्व गोष्टी फॉलो करून तुम्ही माता भगवतीचा आशीर्वाद मिळण्यासाठी जे काही तुम्ही कर्म कराल, जे काही तुम्ही पूजन अनुष्ठान कराल तर निश्चितपणे याची प्रचिती हे प्रत्येक साधकालाही येतेच येते. खास करून चंडीपाठसारखे पाठसुद्धा या नवरात्रीमध्ये करणे याला विशेष विधान आहे. chandi kavach हे सुद्धा सिद्ध करणं यालासुद्धा विशेष विधी विधान आणि नियम आहे. आता हे सुद्धा तितकंच खरं आहे की जेवढे तंत्रोक्त पूजा केले जातात त्याचा फलश्रुती या नवरात्रीमध्ये खूप लवकर आपल्याला पाहायला मिळते. अनेकांचे प्रश्न आहेत की बजरंगबाण आम्ही नवरात्रीमध्ये सिद्ध करू शकतो का, तर निश्चितपणे बजरंगबाणसुद्धा तुम्ही या नवरात्रीमध्ये सिद्ध करू शकता, chandi kavach हे सुद्धा सिद्ध करू शकता, इवन shabri kavach हे सुद्धा या नवरात्रीमध्ये सिद्ध करू शकता, hanuman kavachसुद्धा सिद्ध करू शकता. त्याचा विधी विधान ह्या सर्व गोष्टी दीक्षेमध्ये ज्या आरती शिकवल्या गेल्या आहेत त्याच्या रेकॉर्डिंग तुमच्याकडे प्राप्त आहे. त्यामुळे ज्या ज्या दीक्षाधारकांनी जेवढ्या दीक्षा ऑनलाईन स्वरूपाने माझ्याकडनं घेतलेल्या आहेत त्या मी सर्व दीक्षाधारकांना त्या साधकांना आवाहन करतो की नवरात्रीची जी अष्टमी तिथी आहे, खास करून सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तीन तिथीमध्ये तुम्ही अवश्यपणे तुमच्या घरामध्ये बजरंग बाण इवन chandi kavach याचा पाठ हा अवश्य परत एकदा सिद्ध करायचा आहे. आता त्याची मात्रा किती असावी, क्वांटिटी किती असावी हे डिपेंड ऑन तुमच्या वाचनाचं स्पीड आहे. 51 बजरंग बाण, 51 chandi kavach हे जर तुम्ही अगोदर सिद्ध केलं असेल तर तुम्ही 51 51 या स्वरूपामध्ये तुमच्या घरामध्ये बसून हे पाठ सिद्ध करावेत. याची ताकद, याची ऊर्जा ही अतुलनीय, हजारो पाठ केलेली ताकद तुम्हाला या रात्रीमध्ये भेटणार आहे, खास करून या अष्टमीच्या. त्यामुळे आशा आहे आजच्या भागामध्ये जे माहिती देण्याचा किंवा थोडक्यामध्ये माहिती देण्याचा प्रयत्न केला हा तुमच्यापर्यंत पोहोचला असेल आणि हा भाग तुम्हाला आवडलेला सुद्धा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.